अफेत दारू विक्री करणारा जेल बंद भदनापूर पोलीस स्टेशनची कार्यवाही आज रोजी पोलीस निरीक्षक सुदाम भागवत यांना बातमीदारामार्फत माहिती मिळाली की जालना ते की जालना ते छत्रपती संभाजीनगर हायवेने 51 नंबर बॉडीचे टाटा एस पिकअप वाहनामधून विना परवाना विदेशी दारूची वाहतूक होत आहे त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक सुदाम भागवत यांनी लागलीच पोलीस पथक नेमून सदर वाहनावर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या त्या अनुषंगाने पोलीस पथकाने एक टाटा एस कंपनीचा वाहन क्रमांक एम एच झिरो दोन फाय ए अठ्याऐंशी शहाण्णव चा पाठलाग करून वाहनाचा चालक यांना ताब्यात घेऊन चालक परमेश्वर अर्जुन काळे याच्याकडे अधिक विचारपूस केली असता सदर वाहनामध्ये विना परवाना विदेशी दारूची वाहतूक करीत असल्याबाबत सांगितले त्यानंतर सदर वाहनाची पंच झडती घेतली असता त्यामध्ये वेगवेगळ्या कंपनीच्या विदेशी दारूच्या बाटल्या किंमत दोन लाख अठ्ठ्याण्णव हजार नऊशे पाच रुपये किमतीचे विदेशी दारू साठा मिळून आला आहे असा एकूण वाहनांसह सात लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे पाच रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे सदर वाहन चालकावर बदनौर पोलीस स्टेशन येथील पोलीस हवालदार बाबासाहेब झराड यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करून वाहन चालकास अटक करण्यात आलेली आहे सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सुदाम भागवत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अजय जयस्वाल हे सध्या करीत आहे